नवरात्रीचे नऊ दिवस, आजची आहे दुसरी माळ आणि आजचा रंग आहे लाल. आज देवीची जी साडी असेल, शृंगार असेल, त्याचा रंग असेल लाल. आणि आपण सुद्धा मैत्रिणी मस्तपैकी लाल रंगाची साडी, कुर्तीज, पंजाबी ड्रेस असं सगळं छान घालतो, मस्तपैकी ग्रुपमध्ये फोटो काढतो आणि हे नवरात्र आपण आनंदात सेलिब्रेट करतो. तुम्हाला माहिती आहे का हा लाल रंगाचं काय महत्त्व आहे? चला थोडं वेगळ्या दृष्टीने आपण विचार करून बघूयात. भारतीय संस्कृतीमध्ये सण आणि उत्सवांना धार्मिक महत्त्व तर आहेच, पण त्याचबरोबर मानसिक, सामाजिक आणि आध्यात्मिक महत्त्व देखील आहे आणि नवरात्र त्याचं एक उत्तम उदाहरण आहे. नऊ दिवस चालणाऱ्या या सणामध्ये दररोज एक विशिष्ट रंग देवीला अर्पण केला जातो. त्यामागे आध्यात्मिक अर्थ असतो, जो जीवनशैलीसाठी मार्गदर्शक ठरतो. आपले कोणतेही सण असो, त्याचं जसं धार्मिक महत्त्व आहे ना, तसं आपल्या शारीरिक, मानसिक आणि सामाजिक महत्त्व या प्रत्येक सणांना असतं. आपण ते समजून घेतलं पाहिजे. गृहिणींसाठी लाल रंग हा केवळ परिधान करण्यासाठी नसून तो एक प्रेरणास्त्रोत आहे. ते कसं आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर या नऊ रंगांमध्ये सर्वात शक्तिशाली रंग कोणता आहे, तो म्हणजे लाल. लाल हा रंग शक्ती, ऊर्जा, प्रेम, समर्पण, आत्मविश्वासाचं प्रतीक मानला जातो. आपल्या रक्ताचा पण रंग कोणता आहे तर लाल आहे, ज्यामुळे आपल्याला जीवन जगण्याची प्रेरणा मिळते आणि आपल्याला ऊर्जा मिळते. म्हणजे काय, तर लाल रंग हा प्रेरणास्त्रोत आहे जो आपल्या दैनंदिन जीवनातील संघर्षामध्ये आपल्याला आत्मबळ देत असतो. आता तुम्ही म्हणाल की कलर आणि आत्मबळ कसं काय, कसं शक्य आहे? तर तुम्ही कधी मैत्रिणींनो ऐकलं आहे का की प्रत्येक रंगाची एक ऊर्जा असते, प्रत्येक रंगाला एक एनर्जी असते, त्याची त्याची एक फ्रिक्वेन्सी असते. ज्याप्रमाणे आपण जे काही बोलतो, आपले जे काही शब्द असतात, त्या शब्दांना एक एनर्जी असते, त्यांची एक फ्रिक्वेन्सी असते. फॉर एक्झाम्पल मी तुम्हाला सांगते, रेडिओ आपल्याला ऑन करायचा आहे आणि आपल्याला एक स्पेसिफिक चॅनल ऑन करायचा आहे त्याचं, बरोबर? आ, जेव्हा आपण त्या चॅनलची फ्रिक्वेन्सी आपल्या रेडिओला ट्यून करू, तेव्हाच ती जेव्हा मॅच होते तेव्हाच रेडिओ प्ले होतो. म्हणजे काय, रेडिओसुद्धा एका लहरींवर म्हणजे फ्रिक्वेन्सीवर चालत असतो. सेम वे आपण जे काही बोलतो त्याला पण एक फ्रिक्वेन्सी असते. म्हणून तर आपले मोठे सर्व सांगतात की घरामध्ये किंवा इतर वेळेस पण सकारात्मकच बोला, पॉझिटिव्ह बोला, कारण आपण जे बोलतो तसं आपण घडतो. त्याचप्रमाणे ह्या रंगांनासुद्धा आता लाल रंग, लाल रंगाची वर्डची पण एक फ्रिक्वेन्सी आहे, त्या रंगाची एक फ्रिक्वेन्सी आहे जी आपण घातली की ती आपल्याला बहुतांश प्रमाणात आपल्याला त्याचा परिणाम होतो. म्हणून तर म्हणतात ना की जेव्हा शुभकार्य कधी असेल तर मोस्टली काळा कलर घालू नये वगैरे, ऐकलंच असेल तुम्ही, बरोबर? मग नवरात्रीमध्ये देवी दुर्गेला लाल रंग विशेष प्रिय मानला जातो, कारण हा रंग तिच्या वीरतेचा, पराक्रमांचा व मातृत्वाचं प्रतीक आहे. दुर्गा ही आदिशक्ती मानली गेली असून तिने अष्टभुजेतून विविध आयुध घेऊन महिषासुरासारख्या दैत्याचा वध केला. हे तिच्या क्रियेची, इच्छेची आणि ज्ञानाची शक्ती दाखवतं.
लाल रंग तिच्या रक्तासारखा जो वधासाठी नाही तर संरक्षणासाठी वाहतो. म्हणूनच लाल रंग धारण केल्यावर एखादी स्त्री स्वतःमध्ये देवीची ऊर्जा अनुभवू लागते. असं ह्या लाल रंगाचं लाल रंगाची जी ऊर्जा आहे त्याचं महत्त्व आहे. आता ह्या लाल रंगाचं मानसिक आणि सामाजिक सुद्धा काही अर्थ आहेत. जसं की मानसशास्त्रामध्ये लाल रंग हा सकारात्मक ऊर्जा, आत्मविश्वास, प्रेरणादायी दर्शवतो. लाल रंगाचं वस्त्र परिधान केलं की मनामध्ये एक विशिष्ट उत्साह, जिद्द, नेतृत्व भावना निर्माण होते. गृहिणींच्या जीवनात हे गुण अत्यंत गरजेचे असतात, कारण ती दिवसभर कुटुंबासाठी झटते, आपल्या कुटुंबातल्या लोकांच्या गरजा, भावना, अपेक्षा सांभाळत असते. या सर्व गोष्टी करत असताना तिच्या मनामध्ये अनेकदा स्वतःची ती ओळखच विसरून जाते, हो की नाही? विसरतो आपण. अशा वेळी लाल रंग तीव्रतेने आपल्याला जागं करते. तू शक्ती आहेस, तू केंद्रबिंदू आहेस, याची आपल्याला जाणीव होते. आता अजून त्याचे काही अर्थ आहे ते मी तुम्हाला सांगते. सर्वात महत्त्वाचं म्हणजे शक्ती आणि आत्मनिर्भरता. लाल रंग गृहिणीला आठवण करून देतो की तीही एक शक्ती स्वरूप आहे. घर चालवणं, अर्थव्यवस्था सांभाळणं, मुलांच्या गरजा पूर्ण करणं, हे सर्व करताना ती तिच्या अंतर्गत शक्तीचा वापर करत असते. लाल रंग हा त्या अंतर मनाचा, अंतर्शक्तीचा शक्तीला प्रकट करत असतो. दुसरी गोष्ट, समर्पण आणि प्रेम. गृहिणीच्या प्रत्येक कृतीत समर्पण असतं. जेवण बनवताना, घर आवरताना, सण साजरे करताना प्रत्येक क्षणात ती स्वतःला झोकून करते. आणि लाल रंग ही प्रेमाचंही प प्रतीक आहे, म्हणूनच तो गृहिणीच्या प्रेमळ वृत्तीला अधिक तेजस्वी बनवतो. गृहिणी जेव्हा काम करत असते, किचनमध्ये स्वयंपाक करत असते, तिच्या डोक्यामध्ये हेच असतं की माझ्या कुटुंबाला ह्यातून चांगलं काही मिळावं, माझ्या कुटुंबाची प्रकृती चांगली राहावी, माझ्या मुलाबाळांचं नेहमी सम चांगलं व्हावं, अशी भावना त्याच्या मागे असते. तिसरा मुद्दा म्हणजे स्वत्वाची जाणीव. दैनंदिन जबाबदाऱ्या आपण करत असतो, गृहिणी करत असते, तर कधी कधी ना ती स्वतःलाच विसरून जाते. स्वतःचं काही असं व्य अस्तित्व आहे, स्वतःची अशी काहीतरी निवड आहे, हे सगळ्या गोष्टी ती विसरते. तर हा रंग ना आपल्याला इंडिकेट करतो की तू स्वतःकडे सुद्धा लक्ष दे, ती तू सुंदर आहेस, तू कॉन्फिडंट आहे, याचा अनुभव घे. हा रंग म्हणतो की तूही तेवढीच महत्त्वाची आहेस. जेवढे तुझ्या घरातले सगळे महत्त्वाचे आहे ना, तर तू पण तेवढीच महत्त्वाची आहेस. चौथा पॉईंट म्हणजे धैर्य आणि निर्णय क्षमता. घरात कितीही संकटं आली तरी गृहिणी सर्वात आधी धैर्याने ती हँडल करते. असं तिला किती वेळेस वाटत असेल की माझ्यामध्ये कॉन्फिडन्स नाही आहे किंवा काय, पण जेव्हा घरावर एखादं संकट येतं, जेव्हा तिला अशी सिच्युएशन समजते की नाही आता आपल्याला स्ट्रॉंग राहणंच आहे, तेव्हा ती इतकी स्ट्रॉंग राहते आणि इतक्या गोष्टी धैर्याने हँडल करते. अनुभव तुम्ही घेतलाच असेल. नवरात्रीमध्ये हाच रंग तिला आठवण करून देतो की तिची निर्णय क्षमता आणि शांत मन हे कुटुंबाला स्थिर ठेवतं. तू केवळ नुसती घरातली कराब राब राबणारी बाई नसून कॉन्फिडंट आणि प्रभावशाली नेतृत्वसुद्धा तुझ्यामध्ये आहे. पुढचा पॉईंट म्हणजे सामर्थ्याचं स्मरण. नवरात्रीत देवीच्या शक्तीची पूजा केली जाते. शक्ती म्हणजे केवळ शरीरबल नाही, म्हणजे शरीरानेच ताकद आहे आहे त्याची पूजा नसून मानसिक, बौद्धिक व भावनिक सामर्थ्याची सुद्धा पूजा केली जाते. आणि हा रंग आपल्याला आठवण करून देतो त्या शक्तीची की तू जे करतेस ते सामान्य नाही, त्यामध्ये एक दैवी ऊर्जा आहे. म्हणून तर म्हणतात ना की घरातली स्त्री ही गृहलक्ष्मी असते आणि आपण जेव्हा गृहलक्ष्मी म्हणतो तेव्हा तिच्यामध्ये सगळ्या देवींचे गुण तर असणारच. नवरात्रामध्ये आपण देवीची पूजा करतो, पण त्याचबरोबर स्वतःमधील देवीला जागं करण्याचा हा काळ आहे. गृहिणीने दररोज केवळ देवीसमोर दिवा लावू नये तर आपल्या अंतर्मनातही प्रकाश टाकावा. आणि हा रंग आपल्याला सांगून जातो, आपल्या मनाशी आपण फिक्स ठरवायचं आहे की मी जे करते त्यामागे प्रेम आहे, समर्पण आहे आणि एक दिव्य ऊर्जाही आहे. जेव्हा कधी तुम्हाला डिमोटिवेट होईल तेव्हा ह्या गोष्टी आठवायच्या आहेत आणि स्वतःला आपण रिमाइंड करून द्यायचं आहे की मी दुर्गा आहे, सौम्य देखील आणि सामर्थ्यवान देखील. आणि घरातल्या ला-, राबणाऱ्या प्रत्येक स्त्रीला आजचा हा व्हिडिओ डेडिकेटेड आहे, कारण आजही आपल्या समाजामध्ये गृहिणींचे योगदान इतकं काही, अ, ओळखलं जात नाही. मात्र ह्या नवरात्रीच्या सणा सणानिमित्त आपण तिच्या कार्याचं व भूमिकेचं महत्त्व मान्य करूयात आणि हीच आपल्या घराची देवी आहे, गृहलक्ष्मी आहे. तर चला तर मग मैत्रिणींनो, तुम्हा सर्वांना नवरात्रीच्या नवरात्र सणाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि ह्या नवरात्रोत्सवात प्रत्येक गृहिणीने आपल्या अंतर्मनातील लाल रंग उभा करावा, जिथे प्रेम आहे, शक्ती आहे आणि, अ, आत्मविश्वाससुद्धा आहे. तर चला तर मैत्रिणींनो, मस्तपैकी नवरात्री एन्जॉय करा. भारतामध्ये तर आता खूप सुंदर वातावरण असेल सगळीकडे. रात्री मस्त गरबा दांडिया खेळत असाल, छान छान तयार होऊन देवीचं दर्शन घेऊन मस्त, अ, गरबा खेळायचा, दांडिया खेळायचा, यामध्ये खूप जास्त मजा आणि रोजच्या रुटीनपेक्षा थोडं काहीतरी वेगळं, स्वतःसाठी वेळ आणि आनंद. तर चला मैत्रिणींनो, I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक कॉमेंट करा. पुन्हा भेटूयात नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर तुम्हाला तुमच्या मैत्रिणींना तुम्ही शेअर करा.